नमस्कार, मी DHANRAJ GAJANANRAO YELMULWAR, सहाय्यक शिक्षक, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा सिदूर, तालुका जिल्हा चंद्रपूर. आज आपण संख्याज्ञान शिकवू झाल्यानंतर ते संख्याज्ञानाचं दृढीकरण कसं खेळाच्या माध्यमातून करता येईल ते बघूया. तर याच्यासाठी आज आपण संगीत खुर्ची हा आगळा वेगळा खेळ घेणार आहोत. चला तर आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्या वर्गातील सर्व विद्यार्थ्यांना आपल्याला मैदानावर आणायचं आहे आणि बघा अशा प्रमाणे तिथे खुर्च्या लावायच्या आहे आणि सर्व विद्यार्थी या खेळामध्ये सहभागी होणार आहे. हे या खेळाचं वैशिष्ट्य आहे. तर बघा, एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, कोटी असे विविध कार्ड आपल्याला तयार करून घ्यायचे आहे आणि जे स्पर्धक या खुर्चीच्या मागे उभे आहेत त्यांच्या गळामध्ये आपल्याला असे ते टाकायचे आहे. आणि काही विद्यार्थी आपल्याला स्पर्धक म्हणून या खुर्चीच्या सभोवताली धावायला ठेवायचे आहे. तसेच काही विद्यार्थी आपल्याला समोर हे विद्यार्थी जी संख्या तयार करणार आहेत ती संख्या लिहायसाठी समोर ठेवायची आहे आणि जे विद्यार्थी आपल्याला स्पर्धक म्हणून धावणार आहेत त्यांच्या हातामध्ये संख्या कार्ड द्यायचे आहे. 0 पासून तर 9 पर्यंतचे संख्या कार्ड किंवा 1, 2, 6, 7 असे अंक असलेले संख्या कार्ड आपण 2 वेळा 3 वेळा सुद्धा देऊ शकतो. तर हा खेळ आपल्याला वर्गानुसार खेळायचा आहे. जसे तिसरा चौथा वर्ग असेल, आपण 4 अंकी पर्यंतची संख्या, 5 अंकी पर्यंतची संख्या म्हणजे 10,000 पर्यंतची संख्या घेऊ शकतो किंवा वरचा वर्ग असेल तर लक्षापर्यंतची संख्या, कोटीपर्यंतची संख्या आपण घेऊ शकतो. तर या खेळामध्ये बघा, कोटीपर्यंतची संख्या घेतलेली आहे. एकक दशकाचे कार्ड त्यांच्या गळ्यामध्ये टाकलेले आपल्याला दिसत आहेत. तर काही विद्यार्थी खुर्चीच्या सभोवताली धावणार आहेत. चला तर आपण आता कृतीयुक्त बघूया नेमका हा खेळ आहे कसा. तर बघा, अशा पद्धतीने स्पर्धक या खुर्चीच्या सभोवताली धावतील गाण्याच्या ठेक्यावर. आपल्याला एखादं सुंदर असं गाणं लावायचं आहे आणि विद्यार्थी जसे संगीत खुर्ची खेळतात तशीच ही संगीत खुर्ची आहे. बघा, गाणं बंद झाल्याबरोबर हे विद्यार्थी खुर्ची बडकावण्याचा प्रयत्न करतील व खुर्चीवर बसतील व आपल्या हातात असलेले संख्या कार्ड आपल्या समोरच्या सर्व मित्रांना दाखवतील व हे समोर असलेले स्पर्धक पाटीवर तीच संख्या प्रथम अक्षरात लिहितील व नंतर अंकामध्ये लिहितील आणि जो विद्यार्थी सर्वात पहिले ही संख्या अक्षरात व अंकात लिहिणार तो विजेता होणार.
तर बघा, अशा पद्धतीने आपण हा खेळ घेऊ शकतो. तर या खेळातून आपल्याला विद्यार्थ्यांचं संख्याज्ञान हे चांगल्या पद्धतीने दृढ करता येईल, विद्यार्थ्यांचं मनोरंजन सुद्धा होणार आणि आनंददायी पद्धतीने त्यांचं संख्याज्ञान दृढ होईल. संख्येची स्थानिक किंमत नेमकी काय आहे हे सुद्धा त्यांना समजणार. आता आपण वर्गांची लेवल बघून याच्यामध्ये बदल करू शकतो. जसं बघा, एककापासून तर आपण कोटीपर्यंत संख्या इथे एका पाठोपाठ घेतलेली आहे, परंतु आपण वर्गाची लेवल पाहून हे बदलवू शकतो. जसे हजाराचा घर आहे त्याला आपण एककाच्या घरात आणून ठेवू शकतो किंवा दशकाला आपण 10,000च्या घरामध्ये नेऊन ठेवू शकतो. आणि तसे विद्यार्थ्यांची अदलाबदल करून आपण समोरच्या स्पर्धक विद्यार्थ्यांना ती तयार झालेली संख्या लिहायला सांगू शकतो. म्हणजे अशा विविध पद्धतीने आपण हा खेळ घेऊ शकतो व विद्यार्थ्यांचं संख्याज्ञानाचं दृढीकरण करू शकतो. चला तर आपण सर्वांनी हा खेळ आपल्या विद्यार्थ्यांसोबत खेळूया. धन्यवाद.